बीड जिल्ह्यात गँग्स ऑफ वासेपूर, सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंवर हल्लाबोल, तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड दोन कंपन्यांमध्ये भागीदार, अंजली दमानिया यांचा दावा. महाराष्ट्रातल्या महिला म्हणतात आपल्याला भीती वाटतीये. बीडच्या घटनेवरून सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. महाराष्ट्र देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सुरक्षित, फडणवीसांचं उत्तर. पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर अनेक मंत्र्यांकडून अधिकाऱ्यांची झाडाझडती. गैरप्रकार खपवून घेणार नाही, बावनकुळे, संजय शिरसाट आणि योगेश कदमांकडून अधिकाऱ्यांना तंबी. नवीन दालन मिळताच मंत्री ॲक्शन मोडवर. अजित पवार, दादा भुसे, प्रताप सरनाईक कामाला. एकनाथ शिंदे मात्र रमले दरे गावातल्या शेतावर. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या बंगल्यांची अदलाबदल होण्याची शक्यता. गोपीनाथ मुंडेंच्या वास्तव्यामुळे पंकजांची रामटेकला पसंती असल्याची चर्चा. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा पंधराशेचा हप्ता मिळायला सुरुवात, पण नवीन नोंदणीचा अजून निर्णय नाही. आदिती तटकरेंची एबीपी माझाला माहिती. राज्य सरकारकडून मुंबई मेट्रोला भरघोस निधी. मुंबई, ठाणे, पुणे मेट्रोसाठी दोनशे बहात्तर कोटी रुपये वितरित. मेट्रोच्या कामाला गती देण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न. कांद्याच्या दरात घसरण सुरूच. लाल कांदा पंधराशे रुपये प्रति क्विंटलवर. निर्यात शुल्क रद्द करण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरच्या क्रीडा अपहार प्रकरणातील कंत्राटी कर्मचाऱ्याकडून गर्लफ्रेंडला four B H K flat gift. वापरत होता बी एम डब्ल्यू कार आणि डायमंडचा गॉगल. फक्त तेरा हजार पगारावर करत होता काम. पूंछमध्ये भारतीय सैन्याला घेऊन जाणारं वाहन दरीत कोसळलं. अपघातात पाच जवानांचा मृत्यू. घटनास्थळी बचाव कार्य सुरू. दिल्लीतल्या भाजी मंडईत राहुल गांधींची महिलांसोबत महागाईवर चर्चा. चाळीस रुपये किलोनं मिळणारा लसूण चारशेवर पोहोचला. राहुल गांधींची मोदी सरकारवर टीका. गृहिणींचं बजेट कोलमडल्याचा दावा. काश्मीर आणि शिमल्यात बर्फाची चादर, तर थंडीच्या कडाक्यात देशभरात नाताळची धूम. ख्रिसमससाठी सजल्या बाजारपेठा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.